मुंबई बेंगलुरू बायपास हायवेवरील वारजे ओव्हरब्रिजवर झालेल्या अपघातामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. रविवारी सकाळी भारत पेट्रोलियम समोर इंडियन ऑइलचा एक पेट्रोल टँकर पलटी झाला. सुदैवाने टँकर रिकामा असल्याने आग लागण्याचा धोका टळलाय. या अपघातात टँकरचा मागील भाग रस्त्यावर अडथळा निर्माण करत होता, तर ड्रायव्हर कॅबिनसह पुढचा भाग पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या ट्रॅक्टरवरती घुसला आणि पलीकडच्या बाजूला धडकला. सुदैवाने समोरच्या बाजूने येणारे कोणतेही वाहन त्यावेळी नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे.
मुंबई बँगलोर बायपास हायवेवरील वारजे पुलावर झालेल्या अपघातामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. रविवारी सकाळी भारत पेट्रोलियम समोर इंडियन ऑइलचा एक पेट्रोल टँकर पलटी झाला. सुदैवानं टँकर रिकामा असल्यामुळे आग लागण्याचा धोका टळला. मात्र या मार्गावरची वाहतूक सेवा ठप्प झाली आहे. या अपघातात टँकरचा मागचा भाग रस्त्यावर अडथळा निर्माण करत होता, तर ड्रायव्हर केबिनसह पुढचा भाग हा पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या ट्रॅकवर घुसला आणि पलीकडच्या बाजूला धडकला. सुदैवानं समोरच्या बाजूने येणारं कोणतंही वाहन त्यावेळी नसल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. पलीकडच्या ट्रॅकवर सुद्धा कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघाताचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. प्राथमिक माहितीनुसार टँकरच्या वेगावरचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडला असावा असा अंदाज आहे. दरम्यान या अपघातानंतर साताऱ्याकडे जाणारी सर्व वाहतूक बंद करण्यात आली असून सध्या वाहनं ही सर्व्हिस रोडवर वळवण्यात आली आहेत. यामुळे सेवा सुविधा रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली.
काय हिंदी?
वॅगनरवाल्याने इथं कट मारला त्याला. कट मारल्याच्या नंतर.